jaykumar gore प्रकरणामध्ये शरद पवारांच्या पक्षाचा हात असल्याचा मोठा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलाय. सुप्रिया सुळे, रोहित पवार आरोपी तुषार खरातच्या संपर्कात होते असं फडणवीसांनी यावेळेस म्हटलेलं आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
याच्यामध्ये थेट या सगळ्यांशी पूर्णपणे संपर्कात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे लोक दिसतात. मी काय त्यांच्यावर आरोप करत नाही आहे, पण त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. ते म्हणजे आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि या सभागृहाचे सदस्य श्री रोहित पवार यांचे कॉल्स तुषार खरात आणि यांच्या विरुद्ध जे व्हिडिओ केलेले आहेत ते व्हिडिओ केल्यानंतर त्यांनी यांना पाठवले आहेत.
उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे.
नाही, मी तुमच्यावर आरोपच केलेला नाही. आता याची चौकशी होईल.